आज तुम्ही सकाळपासून उपोषणाला या ठिकाणी बसले होते, उपोषणाची रूपरेषा काय झाली?
उपोषणाचा विषय असा झाला, मी दिलेल्या निवेदनानुसार जसं माझ्या प्रभाग क्रमांक 1मधील समाधान कॉलनीचा 38 लोकांचा भाग तसेच उर्वरित मतदारांचा भाग प्रभाग क्रमांक 2मध्ये जोडला गेला, त्याबद्दल माझी तक्रार होती. मी ती तक्रार रीतसर नगर परिषदला दिली, प्राधिकृत अधिकाऱ्याला SDOला दिली आणि कलेक्टर साहेबांनासुद्धा दिली. त्यानुसार मी त्यामध्ये 4 तारखेला 11 वाजतापासून आमरण उपोषण म्हणजे अन्नत्याग आंदोलन, अन्नत्याग उपोषण करणं अशा पद्धतीचे मी त्यांना तंबी दिली होती. त्याचप्रमाणे मी आज आपल्या उपोषणाला बसलो. उपोषणाला बसलो असता आता आम्हाला दिवसभर कोणीसुद्धा इथे भेटायला आले नाही. जर का मी दिलेल्या तक्रारीचं निवारण माझं त्यांनी करणं आवश्यक होतं. जर माझी काही चूक असती तर ते माझ्यापर्यंत काहीतरी कागदपत्र घेऊन आले असते का तुमची चुकीची तक्रार आहे, तुमची चूक आहे, तुम्ही उपोषण हे करा, उठवा, अशा पद्धतीचं काही बोलले असते. परंतु कुठेही त्या दिलेल्या यंत्रणेला त्यांनी मला कुठल्याही प्रकारचा डॉक्युमेंट दिलं नाही. परंतु त्यांनी प्रतापदादा अडसड यांच्यासोबत संपर्क केला आणि प्रतापदादा अडसडसुद्धा माझ्यासोबत बोलले. त्यांनी सांगितलं की त्यांचा मला फोन आला उपोषण उठवण्याबद्दलचा की आचारसंहिता लागली आहे, त्यांनी दिलेल्या तक्रारीचा आम्ही पूर्णपणे अभ्यास करू आणि आचारसंहितानंतर त्या संबंधित सर्व यंत्रणेवर आम्ही कारवाई करू.
दादांचा फोन आला असता तुम्ही उपोषण सोडलेले आहे असं तुमचं म्हणणं आहे आणि शासकीय अधिकारी कोणी नगरपरिषद याकरिता तुम्हाला भेट देण्यास यावेळी आले होते का?
नाही, कोणी आले नाही, कारण त्यांना माहीत आहे आपली चुकी आहे याच्यात. धडधडीत माझ्या प्रभागाचंच नाव समाधान कॉलनी आहे आणि त्या समाधान कॉलनी माझा एरियात येतो. आणि तसंच प्रावीण्य देशमुख यांनी जेव्हा प्रभाग रचना जाहीर झाली होती तेव्हा त्याच्यात त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं का हा संबंधित हा भाग भौगोलिकदृष्ट्या आम्हाला रिलेटेड नाही, आमच्या याच्यात येत नाही, हा प्रभाग क्रमांक 1मध्येच करायला पाहिजे. त्याच्यावरही त्यांनी त्यावेळेस तोडगा काहीच केला नाही. त्याच्यावर त्यांनी त्याच्यानंतर मी 13 तारखेच्या आतमध्ये ऑब्जेक्शन घेतलं, तिथल्या स्थानिकांच्या नावाने मी तक्रारी टाकल्या आणि त्याच्यानंतर 28 तारखेला ते समाविष्ट न झाल्यामुळे 28 तारखेला मी त्यांचीसुद्धा सर्वांची तक्रार घेतली, माझी पुन्हा तक्रार दिली, ते तिथं तपासणीसाठी आले. त्याच्यानंतर त्यांनी कंट्रोल चार्ट घेऊन आले, तिथे त्यांनी सांगितले प्रभाग क्रमांक 1मध्ये समाविष्ट करतो. असं असतानाही त्यांनी चुकीचा नकाशा केला. चुकीच्या नकाशा आधारे त्यांनी हे संगनमत केलं आहे. जो कोणी याच्यात क्ष नावाची अदृश्य शक्ती आहे त्याच्या सर्व याच्यावरून हा पूर्ण प्रकार झालेला आहे.
श नावाची संपूर्ण गावामध्ये चर्चा आहे, तुम्ही श नाव आज घोषित करून टाका, काय नाव आहे?
श नाव जे आहे हे जवळपास सर्वांना माहिती आहे, पण येणाऱ्या काळात क्ष नावाचा संपूर्ण भांडाफोड मी करणार आहे. त्या क्ष नावाने किती संपत्ती आपल्या CHANDUR रेल्वे नगर परिषदद्वारे इथे कमावलेली आहे आणि किती त्या संपत्तीद्वारे किती त्याने किती जागी त्याने त्या अवैध कमावलेल्या पैशावर किती जागी त्यानं मालमत्ता घेऊन ठेवली आहे, हे मी येणाऱ्या काळात मी हे करणार आहे, त्याचं जाहीर करणार आहे.
पण तुम्ही ज्या मागणीसाठी आज अन्नत्याग आंदोलनात बसले होते ती मागणी अन्यथा तुमची मागणी मान्य झाली की नाही झाली?
मागणी माझी एक प्रकारची मान्यच झालेली आहे. प्रतापदादा यांच्या आलेल्या फोनवर विषयच असा झाला, मी सत्यासाठी लढा दिला, मी खरं बोललो. जर मी खोटं माझी तक्रार असती तर ते माझ्यापर्यंत डॉक्युमेंट घेऊन इथं आले असते. तुमची तक्रार खोटी आहे, मी दिलेली तक्रार एवढं मोठं प्रशासन वेठीस धरून राहिलं ना, मग एक प्रकारचं मी खोटी तक्रार तर मग माझ्यावर कारवाई करायला पाहिजे त्यांनी, त्यांनी इथे यायला पाहिजे. ते आले नाही, घबरावलं प्रशासन. पण आता आचारसंहिता लागला, त्याचा त्यांनी फायदा घेतला. नेमका आचारसंहितेच्या आळाखाली माझ्यासोबत इथं बोलले नाही, प्रतापदादाला फोन लावला. आता नियमानुसार असा आचारसंहिता लागल्यानंतर आपण कुठलंही आंदोलन, उपोषण कुठलाही राजकीय व्यक्ती करू शकत नाही, त्याच्यामध्ये आपलंसुद्धा नुकसान आहे. त्या कारणाने दादांनी दिलेल्या आदेशानुसार आणि समयसूचकता ठेवून मी हे आंदोलन त्यांच्या आमच्या पार्टीचे वरिष्ठ यांच्यातर्फे आम्ही आंदोलन सोडवण्यात आलं.
पण तुम्हाला कुठलं कुठलं प्रशासकीय अधिकारी पत्र वगैरे प्राप्त नव्हता, तुम्ही अन्नत्याग आंदोलन आज पूर्णपणे सोडलेलं आहे का?
पूर्णपणे माझं आंदोलन सोडलं आहे. आणि येणाऱ्या काळात आज आचारसंहिता लागली तरी त्यांना वाटत असेल आचारसंहितेच्या आळाखाली आपण लपलो आहे, पण येणाऱ्या काळात त्या प्रत्येक एकाला सोडणार कोणालाच नाही. CHANDUR रेल्वे शहरवासियांना मी त्याच्यापासून अस्वस्थ करतो की येणाऱ्या काळात ज्या ज्या कोणी हा सर्व प्रकार केला, भविष्यात असा प्रकार केव्हाच होऊ देणार नाही. जेव्हा जेव्हा निवडणूक लागणार आहे तेव्हा तेव्हा याच्यापुढे मी पुन्हा जातीनं लक्ष देणार आहे आणि अशा प्रकारचं नुकसान होऊ देणार नाही. कारण पतीचं नाव एका वार्डात, पत्नीचं नाव एकाच घरात राहून राहिले, एकाच वार्डात एकाच घरी जेवण करून राहिले, त्याच पती पत्नीचं नाव वेगळं वेगळं विभक्त. असं कसं विभक्त केलं तुम्ही? असं कसं? मी एक तक्रार टाकून आलो, त्यांना पतीला प्रभाग क्रमांक, पत्नीला प्रभाग क्रमांक 1 मध्ये घेऊन आला, पत्नी पती प्रभाग क्रमांक 2 मध्ये जाऊन राहिला. ह्या त्यांची दिरंगाई, यांना त्यांनी दुर्लक्षितपणा केला आहे. त्यांनी एकाच घरातले दोन मतं दुसऱ्या भागात गेले, एकाच घरातले दोन मतं दुसऱ्या भागात गेले, घरालाच घर लागून असलेला प्रभाग दुसऱ्यामध्ये टाकलं, घरालाच घर लागून प्रभाग 1 मध्ये टाकलं. हा कोणता प्रकार आहे? अक्षम्य दुर्लक्षपणा आहे याच्यात. याच्यावर कारवाई येणाऱ्या काळात मी नगर परिषदमध्ये देवाच्या कृपेनं जो कोणती ते अद्भुत शक्ती काय ती अज्ञ अदृश्य शक्ती आहे त्याला त्यानं ऐकून घ्या, देवाच्या कृपेनं मी तिथं आहेच आहे. आणि येणाऱ्या काळात ज्यानं कोणी याच्यात केला, ह्याने जरी कारवाई नसन केली, मी स्वतः कारवाई करेन तिथं बसून.
शहरामध्ये हा प्रकार तुमच्यासोबत घडला का अधिक काही प्रभावात घडला?
विषय असा सांगतो मी, मुळात विषय असा आहे, CHANDUR रेल्वे शहराच्या नगर परिषदेची निवडणुकीचा जे आपला बिगुल वाजला, प्रारूप यादी प्रसिद्ध झाली, त्याच्यामध्ये प्रत्येक वार्डातलेच मतं या वार्डातले मतं त्या वार्डात गेले, त्या वार्डातले मतं त्या वार्डात गेले, या वार्डातली गल्ली त्या वार्डात गेली, अशा प्रकारचा यांचा हा घोळ झाला आहे. परंतु माझा प्रभाग क्रमांक 1 जो आहे जो माझ्यावर अन्याय कसा झाला, प्रभाग क्रमांक 1 सरळ माझा कारला पेण रस्ता ते बाळासाहेब ठाकरे चौक, बाळासाहेब ठाकरे चौक ते कुर्ला रोड, माझा प्रभाग कुठेही कोणत्या याच्यातमध्ये विखुरला गेला नाही. परंतु या नगर परिषदेद्वारे माझे 200च्या वर मतं प्रभाग क्रमांक 2 पासून 8पर्यंत विखुरल्या गेले. कोणत्या प्रभागात 20, कोणत्या प्रभागात 25, कोणत्या प्रभागात 50 अशा प्रकारचे मतं माझे विखरून यांनी केले. तरी मी सर्व प्रभागाच्या याद्या, 10 प्रभागाच्या याद्या आणून माझे एक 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 मतदार मी त्याच्यातले माझ्या प्रभागात असलेले निवडले, त्यांची तक्रार टाकली, ते आले. तरी पण त्यांनी एक प्रभाग जो आहे, समाधान कॉलनीचा भाग जो आहे तो संपूर्ण भाग त्यांनी पुन्हा जे अंतिम यादी प्रसिद्ध झाली त्याच्यात त्यांनी समाविष्ट केला. एक प्रकारचा हा माझ्यावर अन्याय झाला, माझ्या प्रभागातल्या लोकांवर अन्याय झाला.
एकंदरीत तुमचे किती वोटर या प्रभागातून त्या प्रभागात गेले?
जेव्हा प्रारूप यादी प्रसिद्ध झाली होती तेव्हा 223 मतं माझे प्रभागातून एका प्रभागातून इतर प्रभागात गेले, प्रभाग क्रमांक 2 ते 8पर्यंत. ते सर्व मतं मी माझे वापस तक्रारी टाकून वापस आणले. परंतु माझ्या समाधान कॉलनीचा जो भाग आहे त्यामधले सलग 38 मतं आणि जे या घरातले त्या घरात एकले 2 मतं इकडे 2 मतं इकडे असे करून माझे 55 ते 60 मते प्रभाग क्रमांक 2मध्ये यांनी समाविष्ट केले.